अमरावतीच्या दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी 2 डिसेंबर रोजी नगरपालिकेचं मतदान पार पडलं. यावेळी शिक्षक राजेंद्र कुमार ज्ञानदेव चारथळ व त्यांची पत्नी संगीता राजेंद्र कुमार चारथळ यांनी दर्यापूर नगरपालिका क्षेत्रातील वाका धर्माधिकारी नगर परिषद शाळेत मतदान केलं होतं. पुन्हा आज एक महिन्यानंतर अमरावती महानगरपालिका क्षेत्रातील शेगाव रहाटगाव बूथ क्रमांक 2 इथं पुन्हा मतदान केल्याचं धक्कादायक प्रकार उघडकीस आला. सदर बाब दर्यापूर येथील रहिवासी रवींद्र अमरसिंह राजपूत यांनी गंभीर बाबी संदर्भात चौकशी केली असता हे धक्कादायक प्रकार समोर आले. दुबार मतदान करणाऱ्या शिक्षकांविरोधात निवडणूक विभागाकडे लेखी स्वरूपात आज तक्रार सादर केली. सदर दुबार मतदान करणाऱ्या शिक्षकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी रवींद्र राजपूत यांनी केली. दोन्ही मतदार हे शिक्षक असून सुद्धा त्यांनी लोकशाहीचा अवमान केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यामुळे आता निवडणूक विभाग या शिक्षक पती पत्नींवर काय कारवाई करणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी रवींद्र राजपूत. थोड्या दिवस पहिले दर्यापूर नगरपालिकेला मतदान झाले होते. ह्या मतदान प्रक्रियेत बरेचसे नावं असे आहेत की ते दुबार आहेत. ते अमरावतीसारख्या ठिकाणी, ग्रामीण भागासारख्या ठिकाणी व भरपूर ठिकाणी हे नाव आहेत. पण हे मतदार जे आहेत हे लालसेपोटी दोन्ही ठिकाणी मतदान करतात व ह्या मतदारावर कडक कारवाई करण्यात यावी अशी माझी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती आहे. कारण सदर व्यक्ती हे जिल्हा परिषद शिक्षक आहेत व त्यांनी दर्यापूर या नगरपालिकेला सुद्धा त्यांनी मतदान केलेलं आहे व आज महानगरपालिकेचं मतदान आहे, इथे सुद्धा मतदान केलेलं आहे. पण दोन्ही ठिकाणी मतदान करणं हा लोकशाहीचा अवमान असून ह्या लोकशाहीत तुम्ही योग्य कारवाई करावी व अशा सदर व्यक्तींवर कठोर कारवाई करून न्याय देण्यात यावा. मतदान करणाऱ्या व्यक्तीचं नाव राजेंद्र ज्ञानदेवराव चारथळ व संगीता राजेंद्र कुमार चारथळ असे दोन नावं आहेत. सदर व्यक्ती हे दोन्ही शिक्षक आहेत. यांनी दोघांनी हे जे मतदान केलेलं आहे हे दर्यापूर नगरपालिकेला सुद्धा केलेलं होतं व महानगरपालिका शेगाव खोली क्रमांक 2 नवीन इमारत इथे सुद्धा केलेलं आहे. मी याची शहानिशा केलेली आहे. इथे त्यांनी 212 व 213 या अनुक्रमांकावर मतदान केलेले आहे. हे मतदान या मतदानामुळे कोणाचं तरी भविष्य खराब होऊ शकते. माझ्या पत्नीची जे उमेदवारी आहे हे फक्त 7 मतांनी पराभव झालेला आहे व ह्या 7 मतांचा पराभवाचं हे कोणाला किती झळ पोचते हे त्या उमेदवारालाच माहीत पडू शकते. तक्रार मी आतमधील बूथ निर्णय अधिकारी जे होते ते आतमध्ये बूथ अधिकारी त्यांना मी तक्रार दिलेली आहे.
केंद्रावर प्रभाग 2 बूथवर बोगस मतदान केलं. म्हणजे एक शिक्षकांनी दर्यापूरला नगरपालिकेत मतदान केलं 2 तारखेला आणि या ठिकाणी सुद्धा आज त्यांनी मतदान केलं. संबंधित व्यक्तीनं तक्रार दिलेली आहे तिथल्या निवडणूक अधिकारी काय कारवाई करणार?
ही विषय तुम्ही जे मला सांगितलं यावर रिपोर्ट मागितली आहे. रिपोर्ट आल्यावर मी आपल्याला सांगते या विषयाबद्दल. माझ्याकडे औपचारिक रिपोर्ट.